नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला, आज मी तुम्हाला पुढच्या गळ्याला पट्टी लावून दाखवणार आहे आणि शोल्डर कसं जोडायचं पट्टी लावल्यानंतर ते पण सांगणार आहे. इथे बघा, हा पुढचा भाग शिवून घेतलेला आहे आणि पाठीमागचा भाग पण मी पहिलेच तयार करून ठेवलेला आहे. आता इथे पुढचा गळा आहे ना, थोडासा गोल राऊंडमध्ये नसेल तर तो व्यवस्थित असा गोल करून घ्यायचा. आता इथे बघा, मला काही व्यवस्थित आलेलं आहे, त्याच्यामुळे करायची गरज नाही. आता बघू शकता. चला, आता इथे आपल्याला काय करायचं आहे, पट्टी घ्यायची आहे. आता अस्तरचीच पट्टी घ्यायची इथे आपल्याला आणि ती पण आहे ना क्रॉसमध्येच घ्यायची. आता इथे बघा, ही क्रॉसमध्ये घेतलेली आहे, म्हणजे ही हे बघा एक साईडला. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे थोडीशी ना अर्धा इंच अशी फोल्ड करायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला टीप मारून घ्यायची. हे बघा, चला आता टीप मारून घेते, जितकी आपल्याला पाहिजे तितकी टीप मारून घ्यायची आहे. चला, इथं त्याच्यानंतर आपल्याला आता लगेच कशी लावायची ते सांगते. खूप सोपी पद्धत आहे आणि अशा पद्धतीने पण तुम्ही पुढच्या साईडला ही पट्टी लावून बघा आणि शोल्डर ह्या पद्धतीने जोडून बघा. चला, आता इथे बघा, पट्टी लावायला आपल्याला सुरुवात करायची आहे. आता इथे बघा, सरळ करून घ्यायचा इथला कपडा आणि इथून आतमध्ये थोडासा आहे ना अर्धा इंच आपल्या साईडला असा फोल्ड करून घ्यायचा. आता इथे आपल्याला सुरुवात करायची. आता इथे सुरुवात केल्यानंतर शिलाई मारायची आहे. इथे आपल्याला व्यवस्थित लॉक करून घ्यायचं. हे बघा स्टार्टिंगला, आणि आपल्याला इथे ना फक्त पाव इंचाची शिलाई मारायची. आता इथे काय करायचं, आता तुमची क्रॉस पट्टी नसेल, सरळच तुम्ही पट्टी काढली असेल तर तुम्ही काय करायचं, इथे ना अशी एक किंवा दोन सून मारून घ्यायची पट्टीवरती. हे बघा, म्हणजे पट्टी ना छान अशी आतमध्ये पलटी होते. आता इथे बघा, आपल्याला अशी शिलाई मारून घ्यायची आहे आणि अगदी पाव इंचाची शिलाई मारायची आहे. पट्टी वगैरे काही जास्त खेचायचीच नाही आहे. चला, आता शिलाई मारून झालेली आहे, बघू शकता. आता त्याच्यानंतर आपल्याला याला आहे ना छोटे छोटे कट पण मारून घ्यायचे, म्हणजे आपली पट्टी छान अशी पलटी होते. हे बघा, चला आता इथे कट मारून झालेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जी पट्टी आहे ना ती समोरच्या बाजूला करायची आहे आणि पट्टीवरती आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची. हे बघा, म्हणजे खालचं जे मार्जिन आणि वरची पट्टी ते एकत्र आलं पाहिजे, दाबलं पाहिजे. हे बघा, चला एकदम कडेला पट्टीवरती इथे शिलाई मारायची, ब्लाऊजवरती नाही आली पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. चला, इथे झालेली आहे. दुसऱ्या पण बाजूला आपल्याला अशीच लावून घ्यायची. आता त्याच्यानंतर इथे बघा, हे बघा, आता हा पुढचा भाग खाली ठेवलेला आहे. आता आपण काय करतो नेहमी काही वेळेस आहे ना बघा, ही पट्टी अशी आतमध्ये फोल्ड करतो आणि इथे कडेला आपण शिलाई मारून घेतो असतो. हे बघा, बघू शकता या पद्धतीने. पण आपण आज काय करणार आहे, आता तुम्हाला बघा पुढे सांगते मी. आता हा समोरचा भाग आहे ना तो खाली ठेवून घ्यायचा असंच. आता त्याच्यानंतर हा पाठीमागचा भाग आहे ना तो त्याच्यावरती असा उलटा ठेवायचा. हे बघा, इथला भाग असा उलटा ठेवला, तो पण आहे ना जे आपलं पट्टी आहे ना पुढे ती सोडून द्यायची, त्याच्या अलीकडूनच आपल्याला हा पाठीमागचा भाग ठेवून घ्यायचा. हे बघा इथून बघू शकता, पट्टीच्या इकडनंच ठेवलेलं आहे मी, बघू शकता. चला आता मशीनवर दाखवते. एकदम परफेक्ट बघा मागचा आणि पुढचा भाग शोल्डरचा एकदम झालेला आहे, अजिबात कमी जास्त होत नाही. आपली कटिंग व्यवस्थित असली ना तर आपल्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही. आता त्याच्यानंतर बघा, हे बघा हा खालचा भाग असा ठेवला, ही पट्टी आपण पुढे घेतलेली आहे. आता त्याच्यानंतर हा पाठीमागचा भाग पट्टीच्या पुढच्या भागावर ठेवायचा आहे. पट्टी आपल्याला सोडून द्यायची, पट्टीवर नाही आला पाहिजे हा पाठीमागचा भाग. आता आपल्याला शिलाई मारायची. हे बघा व्यवस्थित पकडायचं. आता इथे मी अजिबात उतार वगैरे देत नाही आणि ही पट्टी बघा मी पाठीमागचा भाग आहे त्याच्यावरती टाकलेली आहे, बघू शकता. आता तुम्हाला समजलं नसेल तर रिपीट करून परत बघा, तुम्ही व्हिडिओ मागं घेऊन बघा. हे बघा, चला आता इथे बघा शिलाई मारायची आहे आपल्याला शोल्डरला अर्धा इंचाची. हे बघा या पद्धतीने. आता याच्यावरती आपल्याला अजून एक शिलाई मारायची, म्हणजे दोन शिलाई मारून घ्यायचे. आता इथे बघा मी अजिबात उतार वगैरे देत नाही आहे गळ्याच्या बाजूला. चला आता इथे बघा अजून एक शिलाई मारून घेते, डबल शिलाई. हे बघा झालेलं आहे इथे शिलाई मारून. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या बाजूला पण जोडून घ्यायचं आहे. आता इथे बघा परत पहिल्यासारखं इथे बघा हा पुढचा भाग आहे ना, हे बघा असा ठेवून घेतला. ती पट्टी आपल्याला समोर करून घ्यायची आणि आता हे बघा पट्टीच्या पुढे आपल्याला हा पाठीमागचा भाग ठेवून घ्यायचा. एकदम बघा तंतोतंत बरोबर बसलेला आहे आणि ही पट्टी पाठीमागचा भाग आहे त्याच्यावरती ठेवायची आहे आणि नंतर शिलाई मारायची. हे बघा, चला आता इथे पण आपल्याला पहिली शिलाई मारली त्याच पद्धतीने डबल शिलाई मारून घ्यायची आणि अर्धा इंचाची आपण शिलाई मारायची, कारण का आपण शोल्डरमध्ये पूर्ण अर्धा इंच घेतलेलं असतं त्याच्यामुळे. आता तुम्ही शोल्डरमध्ये अर्धा इंच मार्जिन घेतलं, तुम्ही पावाची इंच जर शिलाई मारली तर मग आपलं ब्लाऊज बिघडू शकतं. चला आता त्याच्यानंतर आपल्याला बघा सरळ करून घ्यायचं आहे. हे बघा आता मी हे दोन्ही भाग असे मागचा आणि पुढचा सरळ करून घेतलेला आहे, बघू शकता. हे बघा, हे बघा ही पट्टी आहे ना ॲटोमॅटिक अशी आतमध्ये जाते, बघू शकता. हे बघा इथे या पद्धतीने हे बघा ही पट्टी आतमध्ये गेली आणि इथे आपलं शोल्डर बघा खूप छान असं तयार होतं, अजिबात शोल्डर उतरत नाही असं काहीच. दुसऱ्या बाजूला पण हे बघा, ही बघा ही पट्टी ना सरळ केला ना हा कपडा मागचा आणि पुढचा, ही पट्टी आतमध्ये जाते. नंतर आपल्याला या पट्टीला आहे ना हात शिलाई करायची आहे. हे बघा खूप सुंदर असं इथे आपलं शोल्डर फिनिशिंगमध्ये जोडल्या जातं. तुम्ही ही ट्रिक वापरून बघा, तुम्हाला नक्की आवडणार. हे बघा चला ह्या पद्धतीने तुम्हाला मी पट्टी कशी लावायची ते सांगितलेलं आहे आणि शोल्डर कसं जोडायचं पट्टी लावल्यानंतर पुढच्या भागाला, कारण का आपण पाठीमागे आहे ना पायपिंग केलेली नसते, त्याला लेस वगैरे लावल्यानंतर आपल्याला ह्या पद्धतीचं इथे असं शोल्डर जोडायचं असतं. बघू शकता सुंदर असं इथे जोडून घेतलेलं आहे आणि ही पट्टी आतमध्ये करून आपल्याला आहे ना नंतर हात शिलाई करून घ्यायची आहे. आता पट्टी तुमच्या अंदाजी छोटी थोडी मोठी घेऊ शकता. चला आता नंतर पुढे मी हात शिलाई या पुढच्या भागाला करून घेते. चला तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक पण करत चला, शेअर पण करत चला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला धन्यवाद.